स्नेक प्लांट तर ओम साईराम तर चला तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर कुठे स्क्रिप्ट न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया स्नेक प्लांट त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर घरात प्रगती नोकरी साठी फायदा होतो तर स्नेक प्लॅन्ट कोण कोणते फायदे आहेत ते आहे जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लॅन म्हणजे काय तर एक सामान्य हाऊस प्लॅन्ट आहेत असेही म्हटलं जातं हे मुख्यतः आशिया विकन रोप आहेत यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या ही पाने असतात याच बरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखेच दिसतात स्नेक प्लांट उपयोगी स्नेक प्लांट ची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण या झाडाची पाने थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या plant पासून थोडं लांबच ठेवा मात्र हे स्नेक plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार स्नेक plant घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅन्ट घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लॅन्ट तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल अनेक स्नेक हे Uh, सत्तर व्हरायटीचे आहेत प्लांट इनडोर आउटडोअर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्कुलन प्लांट आहे त्याच्या पानांमध्ये पाना प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते त्यानंतर स्नेक प्लांट हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट पण उपयोगी पडतात या बेबी प्लांट पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक प्लांट मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात जे पानांना कडेने पिवळसरपणा असतो तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरच्या आहेत त्यानंतर एक छोट्या मध्ये पण आहेत छोट्या मध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक प्लॅनमध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक मुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा तर तुम्ही स्नेक प्लॅन्ट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लॅन्ट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लॅन्ट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा चला तर मग बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठे न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका कॅरी बॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली त्यामध्ये वीस टक्के शेणखत टक्के कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या बॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या मग छोटी कॅरेबाग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरेबाग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळं पकडली जातात दोन ते ती तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो काही वगैरे उगलेले काढून टाका तिथील थी पोटे आपल्या रोपाला मिळत नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहे आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ऍसिड टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनवील एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डन मध्ये मिरच्या लावाशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय माती कशी वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लॅन्ट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेले आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांचे एक प्लांट पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या ज्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट नीम खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंग पासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरी मधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्याला माहित नसत आणि त्यामुळे आपले प्लॅन खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही होणार नाही पर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोर किंवा आउटडोर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोर ठेवू नका इनडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजे तुम्ही ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे जा आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला हो लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही वापर करू शकता आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही ते दिवसांनी महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लांट खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण फुले मिळते भरपूर येतात आणि ही ग्रो करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांचू फुले एक, एक महिना तरी सुकत नाहीत तर तुम्हाला जर हे प्लॅन कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीझन कटिंग साठी बेस्ट आहे आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते आता छान ग्रो करत तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लॅन साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर मग बाय एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर प्लांट एरिका पाम हे खूप सेन्सिटिव्ह सेंसे, प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाणी पिवळी का होत आहे तर चला ओम साईराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामचा प्लॅन्ट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे, दोन फूट कजी कजी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इनडोअर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लांट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका काम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन्ट तुम्ही तयार करू शकता आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे वे भरपूर प्लॅन्ट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमध्ये आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत आहे। तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते माती मातीटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होत वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंदली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण या हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा हो सुकेल किंवा पूर्ण रखरखी होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसच निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना फंगस हे फंगसचे प्रकार आहेत आणि याला नेमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे सून असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होत त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे प्लांट इंडोरच आहे जास्त उन्हाची जा याला आवश्यकता नाही तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे प्लॅन जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता मोठी घेऊ शकता मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केला आहे त्यानंतर मी याला थोडस गौरी आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते ते पण एकदम फर्टिलायझर छान आहेत त्यानंतर अधून मधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहेत जे फर्टिलायझर आहे ते पण देते त्यानंतर तुम्हाला जर प्लांट हिरवगार एकदम छान अशा ठेवायचा असेल तर आपल्याकडे युरिया म्हणून एक खत येत ते पण तुम्ही याला देऊ शकता युरियामुळे आपलं प्लांट एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसत पिवळसर दिसत नाही हिरवेपणा जास्त असतो तर चला माझ्यासारखं जर तुम्हाला ही तरी कावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेला ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला मी सांगितलेला ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा प्लांट हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही ठेवत असाल तर तास मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इंडोर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोर ठेवले आहेत आणि तुम्ही जर आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे प्लांटला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाले असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे हे प्लांट एक वर्ष जुने आहे तर त्यासाठी माती कशी तयार करायची पन्नास टक्के वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के कर, वर मी कंपोस्ट घेतले आहेत हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लांट लावले होते हे प्लांट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन छोटी प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत माती ही भुरभुरीत असली पाहिजे प्लांट आणि प्लांट प्लांट जशी माती तशी माती हवी आहे तशी असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रॅसुला वाटा साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्क्युलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहेत किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लॅनची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल प्लॅन साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा ठेवा जर नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लॅनच्या सावली मध्ये ठेवू शकता ते खराब होणार नाही आणि त्याची पाणीही पिवळी होणार नाही त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा देखभाल कशी करायची हे पण आव, आवडले असेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू आणि माझ्या प्लॅन सारखे तुमचे प्लॅन हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही माझ्या प्लॅन ला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या ची पण काळजी घेऊ शकता तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम साईराम तुमच्या माझ्या व्हिडिओ मध्ये स्वागत आहे आपल्या तुळशीवर काही कामे करायची आहेत हिवाळ्यानंतर सुकून गळू लागत चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असतं त्या कुंडीमध्ये तर ते आपण वेळ वे काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या पान कांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशी मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाही आणि ज्या वेळेस मंजिरी आपण काढत नाही तिथपासून तुळशी पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्व आहेत व वा आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाण पण तुळशीला पाणी द्यायचे नाहीत जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल वा त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तरी तुळशीचे पाने पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन गोळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे काळपट किंवा व्हाईट कलरचे किडे असतात तर त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रपण प्रमाण आहे हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर किटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जसे आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले आहे तर नीम चांगला वापर आहे त्यानंतर इतर कीटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण नीम टाकल्यानंतर सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाही आणि आता जे पानांवर कीटक आहेत त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढ ही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे किंवा तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडं पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय <laughs> आज आपण सिंगोनियम प्लांट विषयी बोलणार आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही पाण्याचे प्रमाण बघायचे हे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम तर चला माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट हे आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियम मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सिंगोनियम हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांचं पण आहेत तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीड शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फीसाइड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियम साठी सूर्यप्रकाश हा जास्त नको सी एरियात पण हे छान ग्रो करते त्याला जर जा जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पान हो, पिवळी किंवा खराब पण होऊ शकता किंवा जळू पण शकतात तर तुम्ही साधारणतः आठवड्यातून एकदा उन्हामध्ये ठेवून उन दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या सिंगोनियम साठी पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या जास्त पाणी दिल्याने आपले प्लांट खराब पण होऊ शकते त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल सिंगोनियम साठी जास्त फर्टिलायझर ची गरज नसते सिंगोनियम बिना फर्टिलायझर ची छान ग्रो करते पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियम साठी तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तुम्ही ही तुम्ही तर, ही तर तुम्ही हे प्लांट जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडस पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही भूशीपणा असतो तो थोडा कमी असतो त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहेत अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे प्लांट हे मनी प्लांट असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा त्याच्याने काय होईल कि जे पान वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान त्याचा पण अटॅक होतो तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर निम ऑइलचा स्प्रे पण करू शकता एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिलिब स्प्रे केला तर याच्यावरचा मिलिब चा अटॅक पण कमी होऊ शकतो त्यानंतर तुम्ही पानांवरती